नमस्कार, आजची रेसिपी उपवासाचे मेदूवडे. त्यासाठी लागणारे साहित्य आधी बघून घेऊ आपण. वरई म्हणजे भगर एक वाटी कुठल्याही मापाने, एक टीस्पून दही, दोन मोठ्या हिरव्या मिरच्या, एक टीस्पून साबुदाणा, थोडा खोबऱ्याचा तुकडा चटणीसाठी, जिरे, मीठ आणि थोडं ओलं खोबरं खिसून घेतलेलं ते वड्याच्या बॅटरमध्ये टाकण्यासाठी. आता आपण कृती पाहू. आपण आता कृतीला सुरू करत आहोत. कढई, त्यात थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, एक ते दोन टीस्पून. त्यानंतर जिरे टाकून घ्यायचे. जिरे तडतडायला आले की त्यामध्ये जेवढी वरई आहे त्या वरईच्या दीडपट पाणी टाकायचं. चवीनुसार मीठ टाकून द्यायचं. आपण जे वरई आणि साबुदाणा घेतला होता ते जाडसर मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी, गॅस हाय फ्लेम करायचा. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये हे वरईचं दळलेलं, वरई आणि साबुदाणा दळलेलं हे पीठ टाकून द्यायचं आहे. लक्ष द्यायचं आहे की त्या गुठळ्या होणार नाहीत, त्याला हलवत राहायचं आहे. गुठळ्या नाहीत हे आपल्याला खात्री झाल्यानंतर गॅस थोडा कमी करायचा, मीडियम फ्लेम. एक दोन मिनिटामध्ये वरईचा भात शिजतो. एक दोनदा ढवळत राहायचं आहे खाली लागू नये यासाठी. उपवासाला आपण नेहमीच साबुदाणे खिचडी, वरईचा भात, रताळ्याचे गारगे, उपवासाची खीर, वेफर्स, साबुदाणा वडे, फिंगर चिप्स या पद्धतीचे आयटम खात आलो, थालपीठ खात आलो, वरईची भाकरी खाल्ली. एक साऊथ इंडियन प्रकार, एक नाविन्य फराळामध्ये, ज्यामुळे एक नवीन काहीतरी आपण खातोय याची जाणीव होते. आणि मनुष्य प्राणी हा चव चाखणारा खाद्य प्रेमी असल्यामुळे आपण नवनवीन पदार्थ करून खाल्ल्याने एक वेगळा आनंद आपल्याला त्या उपवासाचा, त्या उत्साहाचा, त्या सणाचा घेण्यास मदत होते. आता थोडं झाकण आपण त्यावर ठेवायचं आहे. आता पीठ थोडं गार होण्यासाठी झाकून ठेवलेलं आहे आपण. तोपर्यंत आपण याबरोबर खाण्यासाठी चटणीची तयारी करू. हिरव्या मिरच्या, खोबरं, जिरे घेतलेलं आहे, ते आता आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. मी आता डायरेक्ट दळून घेतो. बंद कर. आता आपण हे शिजवून घेतलेले वरई बाजूला काढले, गार झालेले, त्यामध्ये दही आपण पहिल्यांदा घेतलेलं एक टीस्पून दही टाकून घ्यायचे. हे खोबऱ्याचे तुकडे एकदम बारीक खिसलेले आहेत ते टाकायचे आणि याला चांगलं मळून घ्यायचे. ज्याप्रमाणे चपातीला आपण कणिक मळतो मळतो त्या पद्धतीने घट्ट झालं पाहिजे. दही टाकल्यामुळे वडा आतून मऊ आणि स्पॉन्जी होण्यास मदत होते. सोडा बिलकुल टाकायचा नाही. सोडा जर टाकला, फुगण्यासाठी जर सोडा टाकण्याचा प्रयत्न केला तर सगळी वरई ही कढईमध्ये विखुरली जाईल आणि वडा तुमचा बिघडेल. या पद्धतीने जर केला तर वडा हा बिघडणार नाही. हे आता मळून झालेलं आहे आपलं, व्यवस्थित मळून घेतलं आहे आपण सगळं. आता याला थोड्या वेळ सोडून द्यायचं. बंद कर. आपण वरईची जे पीठ मळून घेतलं त्याला असं छोटे छोटे गोळे करून त्याला असंच हलक्या हाताने दाबायचं, जास्त मोठे घ्यायचे नाहीत. आणि मेदूवड्यासारखं बोटाने त्याला दोन्ही बाजूने छिद्र करून हे सगळे वडे करून घ्यायचे. या पद्धतीने वडे करून घ्यायचेत. गॅस गॅसवर तेल तापत आलेलं आहे. मी आधी सगळे वडे करून घेतलेले आहेत. आता आपण तळण्यासाठी सोडणार आहोत. तळायला सोडल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटे त्याला हलवायचं नाही आहे तसं त्याला शिजू द्यायचं.
ठीक आहे, आपण तळून घेतलेले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगले तळून घ्यायचे. आणि आपण जी चटणी केली होती खोबऱ्याची, त्या चटणीला जिऱ्याची फोडणी द्यायची. आपण जिऱ्याची फोडणी देऊन घेतलेली चटणी या पद्धतीने हे चटणी, त्यावर आपण सांबार सुद्धा करू शकतो. गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर वडे या पद्धतीने दिसतात आपल्याला. हे वडे झाले, हे आपण पाहू शकता. मेदूवड्यासारखाच वडा हा पूर्ण आपल्याला खाण्यासाठी क्रिस्पी, याचा आवाज सुद्धा आपण ऐकू शकता. या पद्धतीने एकदम वडे हे खाण्यासाठी तयार आहेत. चटणीबरोबर आपण खाऊ शकता. नमस्कार. आपण रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट अवश्य करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल चॅनेल त्यांनी सबस्क्राईब अवश्य करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन रेशि रेसिपी आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही ते पाहण्याचा आनंद घेऊ शकाल. धन्यवाद. नमस्कार. पुन्हा भेटू आपण पुढील रेसिपी.